पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतच राजकारण चांगलंच तापलंय. भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांची युती जाहीर झाली. पण पुण्यात या युतीला आता एक मोठा राजकीय अडसर उभा राहिलाय. माजी आमदार आणि शिवसेना शिंदे पक्षाचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर हेच नाव सध्या पुण्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. बैठकीला बोलावलं नाही तरीही शिवसेनेचा पुण्यातला बोलावता धनी धंगेकरच असल्याचं चित्र आहे. जागा वाटपापासून उमेदवार ठरवण्यापर्यंत सगळ्या सूत्र त्यांच्या हातात असल्यामुळं भाजप पुढे एकच प्रश्न उभा राहिलाय, तो म्हणजे रवींद्र धंगेकरांचं नेमकं करायचं काय? पण मंडळी, अंतिम निर्णय धंगेकरांचाच असल्यामुळे पुणे महापालिकेच्या युतीत धंगेकर भाजपसाठी डोकेदुखी ठरत आहेत का? बिडकर आणि धंगेकर यांच्यातील जुना वाद निवडणुकीत पुन्हा उफाळणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजप शिवसेना युतीत जागा वाटपाचा अंतिम निर्णय कोण घेणार? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाल्यानंतर महापालिका निवडणुका भाजप आणि शिवसेना युतीत लढणार असा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुण्यात भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी स्वबळावर लढणार असल्याचं जाहीर केलं. तसेच भाजप शिवसेना युती म्हणून निवडणुका लढवल्या जातील हेही स्पष्ट करण्यात आलं. या निर्णयानंतर दोन्ही पक्षांच्या नेत्यांची पहिली बैठक गुरुवारी झाली. मात्र या बैठकीला रवींद्र धंगेकर यांना बोलावण्यात आलं नव्हतं. त्यामुळे त्यांना जागा वाटपाच्या चर्चेपासून बाजूला ठेवण्यात आलंय का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. मंडळी, धंगेकरच पडद्यामागचे सूत्रधार आहेत असं राजकीय वर्तुळात बोललं जाते आणि याचं कारण म्हणजे रवींद्र धंगेकर हे गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून कोथरूडमधील गुन्हेगारी आणि जैन बोर्डिंग प्रकरणावरून भाजप नेत्यांवर थेट टीका करतायत. त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर उघडपणे आरोप केलेत. तसेच निवडणूक प्रमुख आणि माजी सभागृह नेते Ganesh Bidkar यांच्याशी त्यांचं जुनं राजकीय वैर आहे. बिडकर यांच्यावरही धंगेकर सातत्याने टीका करत आलेत. त्यामुळे या तिन्ही नेत्यांनी धंगेकरांशी चर्चा करण्यास नकार दिल्याचं बोललं जाते. याच कारणामुळे धंगेकर त्या बैठकीला गेले नाहीत. मात्र तरीही जागा वाटपात कोणत्या जागांसाठी आग्रह धरायचा हे ठरवण्याची भूमिका धंगेकरच घेत असल्याचं चित्र आहे. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, राज्यमंत्री विजय शिवतारे, शहर प्रमुख नाना भानगिरे आणि अजय भोसले हे शिवसेना शिंदे पक्षाकडून बैठकीला गेले होते. मात्र बैठक होण्याआधी हे सगळे नेते शिवसेनेच्या शहर कार्यालयात रवींद्र धंगेकर यांच्याशी चर्चा करूनच गेले. पक्षाकडून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखतीही धंगेकरच घेत आहेत. भाजपसोबत बोलणी करण्यासाठी कोणीही गेलं तरी निर्णय मात्र धंगेकरच घेत असल्याचं बोललं जाते. त्यामुळे भाजपसमोर आता एकच मोठा प्रश्न उभा राहिलाय, तो म्हणजे रवींद्र धंगेकरांचं नेमकं करायचं काय?
मंडळी, आता बघूयात बिडकर आणि धंगेकर यांच्यातील वाद. माजी आमदार Ravindra Dhangekar आणि माजी सभागृह नेते Ganesh Bidkar यांच्यात अनेक वर्षांपासून राजकीय वैर आहे. मागील महापालिका निवडणुकीत धंगेकर यांनी बिडकरांचा पराभव केला होता. तरीही भाजपने बिडकर यांचं राजकीय पुनर्वसन केलं. त्यांना स्वीकृत नगरसेवक करण्यात आलं आणि सभागृह नेते पदही देण्यात आलं. या दोघांकडून सातत्याने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आलेत. दरम्यान कसबा गणपती कमला नेहरू हॉस्पिटल या प्रभागाच्या नावातून एकदा कसबा शब्द काढून टाकण्यात आला होता. त्यावर धंगेकर यांनी जोरदार टीका केली. त्यांनी टीका केल्यानंतर पुन्हा प्रभागाच्या नावात कसबा हा शब्द समाविष्ट करण्यात आला. तेव्हापासून धंगेकर आणि बिडकर यांच्यातील संघर्ष अधिकच वाढला. आता मात्र युतीमुळे हे दोघे राजकीय दृष्ट्या एकाच बाजूला म्हणजेच मित्र असणार आहेत. या प्रभागातून भाजपकडून बिडकर आणि Shiv Sena Shinde गटाकडून धंगेकर यांचे पुत्र प्रणव किंवा पत्नी उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यामुळे युतीत राहून हे दोघे एकमेकांविरोधात कोणते डावपेच टाकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. मंडळी, एकंदरीतच पाहिलं तर पुणे महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीचं चित्र जितकं स्पष्ट दिसतंय तितकंच आतून गुंतागुंतीचंही आहे. एकीकडे भाजप शिवसेना युतीची घोषणा होतीये तर दुसरीकडे Ravindra Dhangekar यांची भूमिका भाजपसाठी मोठं आव्हान ठरताना दिसतेय. जागा वाटप, उमेदवारांची निवड आणि अंतर्गत वाद यामुळे युतीत ताण वाढण्याची चिन्ह आहेत. बिडकर धंगेकर यांच्यातील जुना संघर्ष आणि आता युतीतली मैत्री या सगळ्या गोष्टी पुण्याच्या राजकारणाला वेगळं वळण देऊ शकतात. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजप शिवसेना युती कशी टिकते आणि अंतिम निर्णय कोणाच्या हातात राहतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Maharashtra जागरणला सबस्क्राईब करायला विसरू नका.